नमस्कार, NEWS 21 Lakhandur मध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. त्या विद्यार्थिनीच्या मृत्यू प्रकरणी चौकशी समितीने केली चौकशी. शिक्षण सभापतीने केले त्या मृत विद्यार्थिनीच्या कुटुंबियांचे सांत्वन. गत 3 दिवसांपूर्वी इयत्ता पहिल्या वर्गातील विद्यार्थिनीचा जिल्हा परिषद शाळेतील स्वच्छतागृहात विद्युत करंट लागून मृत्यू झाला. या घटनेने जिल्ह्यातील शिक्षण विभागात खळबळ उडाली होती. शिक्षकांच्या दुर्लक्षाबाबत ग्रामस्थांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. या प्रकरणी भंडारा जिल्हा परिषदच्या शिक्षण विभागाने तातडीने पुढाकार घेत जिल्हा परिषदचे शिक्षण सभापती व शिक्षण अधिकारी यांनी मृत विद्यार्थिनीच्या घरी जाऊन कुटुंबियांचे सांत्वन केले. 5 जुलै रोजी तालुक्यातील पुयार येथील मृत विद्यार्थिनीचे वडील सोपान सुदाम राऊत यांच्या घरी ते सांत्वन करण्याकरिता पोहोचले. गत 3 जुलै रोजी सकाळी पुयार येथील जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळेतील पहिल्या वर्गातील यशस्वी सोपान राऊत ही 6 वर्षाची विद्यार्थिनी शाळेतील स्वच्छतागृहामध्ये गेली असता तिथे लावलेल्या सॅनिटरी पॅड डिस्पोज करण्याच्या मशीनच्या अल्युमिनियम कॉईलला स्पर्श झाल्याने विद्युत करंट लागून तिचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. जवळील सॅनिटरी पॅड डिस्पोज करण्याच्या मशीनचा अल्युमिनियम कॉईल स्वच्छतागृहात पडलेला असताना मुख्याध्यापक शिक्षकांचे याकडे दुर्लक्ष झाल्याने त्या विद्यार्थिनीच्या मृत्यूला शिक्षकांचा बेजबाबदारपणा कारणीभूत असल्याने ग्रामस्थांमध्ये संताप व्यक्त होत आहे. या प्रकरणी जिल्हा परिषदच्या शिक्षण विभागाने या घटनेचे गांभीर्य लक्षात घेता जिल्हा परिषदचे शिक्षण सभापती व शिक्षण अधिकारी यांनी त्या पीडित कुटुंबियांचे घर गाठले व दिलासा दिला. यावेळी आगामी काळात जिल्ह्यातील कोणत्याही शाळेत अशी घटना घडू नये, त्यामुळे दक्षतेच्या सूचना देण्यात आल्या. मात्र या घटनेत निष्काळजीपणा करणाऱ्यांवर तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे. यावेळी सांत्वन करताना भंडारा जिल्हा परिषदचे शिक्षण सभापती रमेश पारधी, शिक्षण अधिकारी रवींद्र सोनटक्के, तहसीलदार वैभव पवार, जिल्हा परिषद सदस्य प्रियंक बोरकर, प्रतीक उईके, गट शिक्षणाधिकारी तत्वराज अंबादे, प्रभारी बीडीओ खुने, सरपंच शैलेश रामटेके, सदस्य प्रकाश देशमुख, शिक्षण विस्तार अधिकारी वरवटे, प्राध्यापक चेटुले यांच्यासह अधिकारी व ग्रामस्थ उपस्थित होते. सॅनिटरी पॅड डिस्पोज मशीनच्या अल्युमिनियम कॉईलला स्पर्श झाल्याने विद्युत करंट लागून पुयार येथील जिल्हा परिषद शाळेतील पहिल्या वर्गातील यशस्वी नावाच्या विद्यार्थिनीचा मृत्यू झाल्याची घटना घडली होती. त्या प्रकरणी 3 दिवसानंतर 6 जुलै रोजी चौकशी समितीद्वारे चौकशी करून शिक्षकांचे व साक्षीदारांचे बयान नोंदविण्यात आले. चौकशीचा पुढील अहवाल केव्हा मिळतो याकडे ग्रामस्थांचे लक्ष लागले आहे. यावेळी उपशिक्षणाधिकारी व्ही. के. वंजारी, गटशिक्षणाधिकारी तत्वराज अंबादे, पवनीचे गटशिक्षणाधिकारी शरदचंद्र शर्मा, शिक्षण विस्तार अधिकारी एच. डी. चेटुले, शिक्षण विस्तार अधिकारी वरवटे उपस्थित होते.
Lakhandur तालुक्यातील पुयार येथील जिल्हा परिषद शाळेत सॅनिटरी पॅड डिस्पोज मशीनच्या अल्युमिनियम कॉईलला स्पर्श झाल्याने विद्युत करंट लागून पहिल्या वर्गातील विद्यार्थिनीचा मृत्यू झाला. या घटनेनंतर या शाळेत पाण्याचे आरओ प्लांटच्या नळाला, मोटारच्या बटनाला करंट येतो असे विद्यार्थ्यांचे सांगणे होते. याशिवाय अनेक ठिकाणी कटलेले जॉईंट वायर, जळालेल्या लाकडांचा ढीग अशा अनेक असुविधा शाळेत दिसून आल्या, ज्याकडे शाळेच्या शिक्षकांसह मुख्याध्यापकांचे अक्षम्य दुर्लक्ष झाले होते आणि अशाच प्रकारातून अवघ्या 6 वर्षीय विद्यार्थिनीचा जीव गेला.